रस्ता सुरक्षा सप्ताह 2025 अंतर्गत raigad जिल्हा पोलीस यांच्या वतीने जीवनदूत सन्मान सोहळा 2025चे आयोजन RCF सभागृह कुरुळ येथे करण्यात आले होते. mumbai goa महामार्गाचे काम प्रगतीपथावर आहे. या कामादरम्यान महामार्गावर अपघात झाल्यास अपघातग्रस्तांना शासनामार्फत सर्वतोपरी मदत तात्काळ उपलब्ध करून देण्याचे निर्देश रोजगार हमी योजना, फलोत्पादन व खार भूमी विकास मंत्री भरत गोगावले यांनी दिले. तसेच नैसर्गिक, मानवनिर्मित अशा कोणत्याही आपत्ती किंवा संकटाच्या वेळी मदतीसाठी सदैव तत्पर असणाऱ्या जीवनदूत यांची सामाजिक बांधिलकी अतिशय कौतुकास्पद असून त्यांना शासन स्तरावरून पुरेसे सहकार्य देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी जिल्हाधिकारी श्री जावळे यांनी अपघातग्रस्तांना मदत देणाऱ्या स्वयंसेवक किंवा नागरिकांना शासनाने सहकार्य देण्याची भूमिका स्वीकारली आहे. संबंधित मदत देणाऱ्या व्यक्तीविरुद्ध कुठल्याही प्रकारची कारवाई केली जाणार नाही, त्याला पुरेसे संरक्षण देण्यात येईल असेही सांगितले. मान्यवरांच्या हस्ते अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्था खोपोली, साई सहारा प्रतिष्ठान पेण, साळुंके रेस्क्यू टीम माणगाव आणि महाड, SVRSS rescue team Kolad, Shivdurg Mitra Lonavala rescue team, Shelar Mama rescue team Mangaon, Yuva Ekta Jankalyan सामाजिक संस्था, L&T construction Mahad, बस चालक, रुग्णवाहिका चालक या जीवनदूतांचा सन्मान करण्यात आला.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.